मूळ मिरजमधील पण गेली 20 वर्ष गोव्यात वास्तव्यास असलेल्या एका दाम्पत्यानं शेजारी राहणाऱ्या 5 वर्षांच्या गोंडस मुलीची हत्या करून तिला घरामागेच जमिनीत पुरलं. उसगावच्या कसैले भागात घडलेल्या या घटनेमुळं संपूर्ण goa हादरून गेलाय. या प्रकरणी फोंडा पोलिसांनी मुलीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिला असून संशयित दाम्पत्याला अटक केली आहे. लग्नाला 20 वर्ष होऊनही या दाम्पत्याला मूलबाळ होत नव्हतं. त्यामुळं गर्भधारणा होण्यासाठी अंधश्रद्धेतून त्यांनी चिमुकलीचा बळी दिल्याची चर्चा गोव्यात सुरू आहे. पण पोलिसांच्या तपासात आणखी एक कारण समोर आलंय. नेमका काय आहे प्रकार, पाहूया विशेष वृत्तांत. 52 वर्षांचा बाबासाहेब अलहड आणि त्याची 40 वर्षांची पत्नी पूजा हे दोघे मूळचे मिरजचे. 25 वर्षांपूर्वी दोघंही विवाहबद्ध झाले. 20 वर्षांपासून ते गोव्याच्या उसगावच्या कसैले भागातील दाट लोकवस्तीच्या झोपडपट्टीमध्ये भाड्याच्या खोलीने राहत आहेत. बाबासाहेब हा चांगला वेल्डर आहे. तो पप्पू या नावानं परिचित आहे. त्याच्याच घराशेजारी अमायरा जुडान अनवारी ही 5 वर्षांची बालिका लहान बहीण आणि आईबरोबर आजीच्या घरी राहत होती. अमायरा मूळची रत्नागिरीची. तिच्या आईचं पतीशी पटत नव्हतं. नवरासारखा मारझोड करत होता, म्हणून 2 वर्षांपूर्वीच ती मुलींना घेऊन माहेरी राहायला आली होती. पण इथंच तिचा घात झाला. या दोन्ही कुटुंबाचे चांगले संबंध होते. त्यामुळं अमायरा खेळण्यासाठी अलहड दाम्पत्याच्या घरी जायची. 5 मार्च रोजी दुपारी अचानक अमायरा बेपत्ता झाली. घरातल्यांनी सगळीकडे शोधाशोध केली, ती कुठंच सापडली नाही. शेवटी police स्थानकात मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली. घटनेच्या आधी अमायराची आई आपल्या 1 वर्षाच्या मुलीला घेऊन इस्पितळात नातेवाईकांची विचारपूस करण्यासाठी गेली होती. अमायरा घरात मोबाईल घेऊन खेळत होती. त्यानंतर आजी कामावर गेली. अमायरा एकटीच घरात राहिली. हाच डाव साधून संशयित पूजानं अमायराच्या हाताला धरून तिला आपल्या 50 मीटरवर असलेल्या घरात आणलं. हा प्रकार त्याच गल्लीतील CCTV कॅमेऱ्यामध्ये बंदिस्त झालाय. बुधवारी दुपारी अमायरा बेपत्ता झाल्याची वार्ता पसरल्यानंतर सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. त्यावेळी संशयित पप्पू देखील शोध मोहिमेमध्ये सहभागी झाला होता. दृश्यम चित्रपटासारखी चलाखी दोघाही संशयितांनी करून काहीच न घडल्यासारखं पोलिसांना आणि तिथल्या ग्रामस्थांना दाखवलं. घटनेच्या दिवशी पप्पू जिथं काम करत होता तिथून तो पत्नीला उपचारासाठी मिरजला घेऊन जाणार होता. पण पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान केल्यानं त्यांचं पितळ उघड झालं. पप्पू आणि त्याची पत्नी यांचं कुत्र्यांवर भरपूर प्रेम आहे. श्वानप्रेमी म्हणून ते या भागात सर्वांना परिचित आहेत.
पप्पू रोज 10 ते 15 भटक्या कुत्र्यांना चिकन मटनसह अन्न देत होता. नित्य नियमानं हे कृत्य करत होता. त्यातील एखादा कुत्रा मेला तरी त्याचा फोटो काढून तो घरातील भिंतीवर लटकवायचा. इतकी भूतदया दाखवणारं हे दाम्पत्य एका निष्पाप बालिकेचा बळी घेऊ शकेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. मात्र पोलिसांकडून संशयाची सुई जेव्हा या घराच्या दिशेनं फिरली त्यानंतर सर्व प्रकार उघडकीस आला. घराशेजारील पाठीमागील जागेत मृतदेह दफन करून त्यावर प्लॅस्टिक आच्छादन टाकण्यात आलं होतं. पोलिसांना घरात प्रवेश करताच मानवी रक्ताच्या सड्याप्रमाणे वास येऊ लागला. त्यामुळे पोलिसांनी घरात आणि आजूबाजूला शोधाशोध केल्यानंतर दफन केलेल्या अवस्थेत हात आणि डोक्याचा भाग निदर्शनास आला. त्यानंतर पुढील सोपास्कार पूर्ण करण्यात आले. प्राथमिक चौकशीत पूजानं मुलीला आधी पाण्यानं भरलेल्या एका बॅरेलमध्ये बुडवलं. या घटनेत तिचा मृत्यू झाला. त्यानंतर तिनं मृतदेह बाहेर काढून कपाटात ठेवला आणि पतीला माहिती दिली. पती घरी आला. नंतर बुधवारी रात्री सगळे गाढ झोपी गेल्यानंतर या पती पत्नीनं घरामागे खड्डा खोदून त्यात अमायराचा मृतदेह पुरला. या माहितीच्या आधारे पोलिसांनी घरामागे जाऊन खड्ड्यातून मृतदेह बाहेर काढून तो उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिलाय. आता तिच्या मृत्यूचं नेमकं कारण काय आहे हे वैद्यकीय अहवाल आल्यानंतरच स्पष्ट होईल. दरम्यान ही हत्या नेमकी का केली याचा तपास police करत आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार पप्पू आणि पूजाच्या लग्नाला 25 वर्ष उलटून गेली तरी त्यांना अपत्य झालं नाही. याच नैराश्येतून गर्भधारणा होण्यासाठी त्यांनी काळ्या जादूचा प्रयोग करून मुलीला बळी दिला असावा असा प्राथमिक कयास वर्तवला जातोय. पण घटनास्थळावर तशा कोणत्याच वस्तू सापडलेल्या नाहीयेत. शिवाय जेव्हा अमायराचा मृत्यू झाला तेव्हा पूजाचा पती तिथं नव्हता. पोलिसांनी अधिक खोल तपास केल्यानंतर अमायराच्या आईचं आणि संशयित पूजा हिचं बिनसलं होतं. पूजाला मूलबाळ होत नव्हतं म्हणून अमायराची आई तिला टोमणे मारायची. सातत्यानं टोमणे ऐकून पूजाला अमायराच्या आईविषयी भयंकर राग यायचा. याच द्वेषातून पूजानं अमायराची हत्या केली असावी असा दुसरा संशय व्यक्त केला जातोय. आता नक्की नेमकं काय कारण आहे ते police तपासानंतरच पुढे येईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.